नागपूरच्या पांढराबोडीतील एका गृहिणीने तणावाखाली येऊन आपल्या दारुड्या पतीवर गंभीर हल्ला केला. हातात असलेली दारूची बाटली उचलून आपल्या पतीच्या डोक्यावर जोरदार वार केला. हल्ल्यामुळे रोशन गंभीर जखमी झाला आणि त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले.
नागपूर अंबाझरी येथील पांढराबोडी परिसरात एका घरगुती वाद गंभीर वादात रूपांतरित झाला. बत्तीस वर्षीय रोशन राजू सिंगारे आणि अठ्ठावीस वर्षीय प्रज्ञा यांचा काही दिवसांपासून वाद सुरू होता. रोशन याची मद्यपानाची सवय वाढल्याने वाद आणखी तीव्र झाला. सोमवार दुपारी पती रोशन मद्याच्या नशेत आपल्या पत्नी प्रज्ञाला मारहाण करीत होता. याच तणावाखाली आलेली प्रज्ञा यांनी हातात असलेली दारूची बाटली उचलून आपल्या पतीच्या डोक्यावर जोरदार वार केला. हल्ल्यामुळे रोशन गंभीर जखमी झाला. तातडीने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. अंबाझरी पोलिसांनी घटनेची नोंद करून प्रज्ञा यांना बंदी घालण्यात आले आहे. पोलीस सध्या तपास करीत आहेत आणि दोन्ही कुटुंबियांच्या परिस्थितीची चौकशी सुरू आहे. ही घटना घरगुती वादामुळे वाढती हिंसा आणि मद्यपानाचे गंभीर परिणाम यावर लक्ष वेधते.
नागपूरच्या पांढराबोडीतील ही घटना एक गंभीर इशारा आहे की घरगुती वादात नियंत्रण गमावल्यास किती गंभीर परिणाम होऊ शकतात.